नमस्कार, मी mayura, cook with mayura मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सुक्या खोबऱ्याची टिकाऊ वडी कशी करायची ते पाहूयात. तर ही वडी तुम्ही कोणत्याही सणासुदीला करू शकता किंवा लग्न समारंभात रुखवतासाठी वडी परफेक्ट आहे, कारण खूप दिवस टिकू शकते. यात आपण दूध, मावा किंवा क्रीमचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. तर यासाठी सुकं खोबरं घेतलं आहे. आता याच्यावर असलेला ब्राऊन पार्ट पिलरने काढून टाकायचा आहे, ज्यामुळे वडी शुभ्र होते. तुम्ही हवं तर रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट या ठिकाणी वापरू शकता. घरचे जास्त चविष्ट लागतं, याउलट विकतचे दूध काढून राहिलेला फक्त चोथा असतो. तर आता या ठिकाणी संपूर्ण खोबऱ्यावरील ब्राऊन पार्ट काढून टाकलाय. याचे आता लहान लहान तुकडे करावेत आणि मिक्सरमधून पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर आधी किसून नंतर पुन्हा मिक्सरमधून फिरवू शकता. आता या ठिकाणी मिक्सरमधून साधारण मिनिटभर ऑन ऑफ करत बारीक पावडर तयार केली आहे. असं मी दोन कप सुक्या नारळाचा किस घेतला आहे. वजन एकशे पन्नास ग्रॅम, हाफ कप साखर कप वरपर्यंत भरून घेतला आहे. वजन एकशे वीस ग्रॅम, पाणी पाव कप, एक टेबलस्पून तूप आणि हाफ टीस्पून वेलची पावडर. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये तूप काढूया. तूप वितळले की सुके खोबरे काढून मंद ते मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटे परतत राहायचं आहे. आता या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचा छान सुगंध सुटला आहे. आता याला आपण पटकन प्लेटमध्ये काढूया. पॅनमध्ये साखर, पाणी आणि वेलची पावडर घालून ढवळत राहा. याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. साखर विरघळलेली दिसेल. रुखवतासाठी जर करत असाल तर चिमूटभर केशरी रंग यात घालावा, जो ऑप्शनल आहे. यानंतर साधारण दोन मिनिटांनंतर पाक चेक करत राहा. या ठिकाणी एक तार झालेली दिसत आहे. किंवा पळीने पाक ड्रॉप करत राहावं. शेवटच्या थेंबाला जर अशी तार होऊन गेली असे दिसल्यास पाक तयार असे समजावे. जर पाक पुढे गेला तर काही हरकत नाही, फक्त पाक कच्चा तेवढा नसावा.
यात आता भाजलेलं सुकं खोबरं घालूया. छान मिक्स करायचं आहे. आता तीन ते चार मिनिटे परतत राहावे. गॅस मध्यम आचेवरच आहे. मिश्रणाचा गोळा झालेला दिसत आहे. ही वडी खूप झटपट होते. तर आता हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढायचं आहे. पळीने पसरवूया. वाटीच्या तळाला थोडंसं तूप लावून मिश्रण प्लेन पसरवायचं आहे. हातानेही तुम्ही थापू शकता. अजूनही मिश्रण गरम आहे. आता लगेचच वडी कट करायला घेऊयात. चाकूला आधी तूप लावून वडी कट करावी. खूप सुंदर क्लीन वडी निघाली आहे, तुम्ही बघू शकताय. बाकीच्या वड्याही याच पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. आता वडी ब्रेक करून दाखवेन. अगदी तोंडात विरघळणारी वडी तयार झाली आहे. यात आपण दूध, मावा किंवा मलाई वापरलेली नाहीये, त्यामुळे दहा ते पंधरा दिवस आरामात टिकू शकतात. रुखवतासाठी जर वडी करत असाल तर दोन तीन वेगवेगळे रंगही वापरू शकता. तरी झटपट तयार होणारी टिकाऊ खोबऱ्याची वडी घरी ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नेहमीप्रमाणे आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच cook with mayura ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.